आज इथे येताना खरं तर आपण त्या आपल्या नवीन टेंगुळ चौकातूनच आलो. मला ती इतकी भीती वाटत होती की म्हटलं तो कधी यायचा कोणतरी धडकायचा आपल्यामध्ये. म्हणून मी जयंतरावांना सांगितलं, जयंतरावांना नाही माहिती आहे, पण जयंतराव अमोलदादांना मी दुसऱ्याच रस्त्याने आणलं. म्हटलं नाही तर तेवढ्यावरच व्हायचं की जयंतरावांच्या गाडीवर धक्कायचा कोणीतरी त्या आपल्या टेंगुळ चौकात आणि आपली सगळी अडचण व्हायची आणि बारामतीची बदनामी व्हायची. त्याच्यामुळे मी दुसऱ्या रस्त्याने आज सगळं नियोजन करून जयंतरावांना अमोलदादांना आणले. पण ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत, हे दुर्दैव आहे, कारण का बारामती आपली आन बान आणि शान आपली ओळख आहे. त्यामुळे ज्या काही छोट्या मोठ्या अशा गोष्टी झाल्या असतील त्या आपण सगळे लक्ष, मी पण त्या डिझाईनमध्ये लक्ष घालते. ते डिझाईन सुधारण्यासाठी जो ट्रॅफिक एक्सपर्ट आहे, हे तुम्हाला आठवत असेल, नवले लॉन्चला दर आठवड्याला तिथे कोणीतरी दगावायचं किंवा ॲक्सिडेंट व्हायचा. मी गडकरी साहेबांची आणि NGO आहे जो ट्रॅफिक मॅनेजमेंट करतात, या दोन लोकांची मदत घेतली आणि मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की नवले ब्रिजला आता ॲक्सिडेंट होत नाही. आणि हे सगळं आणि चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. गडकरी साहेबांना मदत केली, मी त्यांचे नेहमी जाहीर आभार मानते. त्याच्यामुळे गडकरी साहेबांनी जी मदत केली तोच NGOला मी विनंती केली की आपल्या टेंगुळ चौकात काहीतरी मार्ग काढ रे बाबा, कारण का मला पण चालताना पण भीती वाटते जीव मुठीत घेऊन, आणि गाडी चालवताना पण माझा चालक गणेशला मी तिथे आलं की भिगवण चौक आला की मी आपलं एकदम लक्ष कुठे नसतं माझं, मला हळू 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 असं करत करत हळू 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 माझी गाडी पेन्सिल चौकात पोचते. म्हणजे मालेगावच्या गोविंद बागेतून बारामतीला एवढा वेळ लागत नाही तेवढा भिगवण चौकातून पेन्सिल चौकात जायला लागतो, कारण जीव मुठीत घेऊन मी चालले असते, कारण का माझ्यानंतरच त्या ट्रॅफिक बसते, पण माझ्यामुळे दुसऱ्याला कुणाला काही होऊ नये याची काळजी असते, कारण ॲक्सिडेंट वाढत चाललेले आणि बारामती आणि पुण्यामध्ये क्राईमही वाढत चालला आहे. तर खूप पुढचे काही दिवस आपल्याला फक्त इलेक्शन तुटून येणे वाला नाही, कोण कुणाला काय देत आहे आणि काय ह्याच्यात पडायचंच नाही आहे. आपल्याला चांगलं प्रशासन कसं महाराष्ट्रात देता येईल याच्यासाठी आपल्याला हे सरकार बदलायचं. त्यामुळे बारामतीकरांचं हे दिल्लीमध्ये सरकार बदलण्यात खूप मोठं योगदान आहे. आणि मी तुम्हाला खरंच सांगते की लोकांना वाटलंच नव्हतं की बारामती कशी आहे. परवाच मला वाटतं एका पत्रकारांनी सांगितलं की बऱ्याच लोकांना बारामतीचं मतदान बघून आश्चर्य वाटलं. मी त्या पत्रकाराला सांगितलं.